आपण पाहत आहात Satyadarshan News.
आमदार अपात्रतेच्या निकाला आधीच नार्वेकर वर्षा बंगल्यावर, राजकीय वर्तुळात खळबळ. शिंदे गट आमदार अपात्रतेचा निर्णय यायला अवघे 3 दिवस उरले आहेत. या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर नेमका कोणाला धक्का देणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. मात्र याआधीच राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड पाहायला मिळाली असून आज नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची वर्षावर भेट घेतली. निकालाआधी ही भेट झाल्याने चर्चांना उधाण आले आहे. आमदार अपात्रतेचा निर्णय बुधवारी लागणार आहे. या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. त्याआधी नार्वेकर हे आजारी असल्याचे सांगण्यात येत होते. मात्र आज नार्वेकर यांनी अचानक मुख्यमंत्री शिंदेची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. शिंदे आणि नार्वेकर यांच्यामधील ही भेट नियोजित नव्हती, ही गुप्त भेट होती. माध्यमांना मात्र याबाबतची कुणकुण लागली. ही तातडीची भेट अचानक झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. वर्षावरील या बैठकीला फक्त मुख्यमंत्री शिंदे आणि नार्वेकर होते. दोघांमध्ये सुमारे 40 मिनिटे चर्चा झाली. या भेटीचे कारण अद्याप गुलदस्त्यात आहे.
निर्णय जो आहे तो शिवसेनेच्या 10 तारीखपर्यंत द्यायचा आहे आणि त्याआधी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी गेल्याची आपल्याला माहिती मिळते. नेमकी ही भेट कशासाठी होते ही जरी माहिती मिळत नसली तरी या भेटीला याचसाठी महत्व आहे, कारण येत्या 2 दिवसात विधानसभा अध्यक्षांना निर्णय द्यायचा आहे आणि सगळ्यांचं लक्ष या निर्णयाकडे लागलंय आणि त्याआधी विधानसभा अध्यक्ष आता मुख्यमंत्र्यांना भेटतायत. नेमकी भेटीत चर्चा काय होतं हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मात्र आपण जर पाहिलं असेल तर विधानसभा अध्यक्षांकडे जवळपास महिनाभर सुनावणी जी आहे ती सुरू होती. अधिवेशन काळात देखील सुनावणी सुरू होती आणि त्यानंतर सुनावणी संपल्यानंतर आता खऱ्या अर्थानं निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. 10 तारीखपर्यंत विधानसभा अध्यक्षांना निकाल द्यायचा आहे आणि त्याआधीच ह्या भेटीला महत्व प्राप्त होत आहे.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.